सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपण इथं आता आलेलो आहोत. काही काळा म्हणजे काही चार पाच ते महिन्यावर आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, तर आपण वार्डाच्या प्रभागासाठी त्यांच्या प्रभाग तीनमध्ये मी इथं आलेलो आहेत. आत्ता आपल्यासोबत आहेत विद्यमान नगरसेवक मनगू आबा सरगर हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना आता विचारणार बाबा त्यांनी काय विकास केला, प्रभागासाठी त्यांनी कोणता किती निधी आणला, हे सर्व काही आपण विचारणार आहोत. आबा, मी तुमच्या आता वार्डामध्ये आलेलो आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये. मला सांगा तुमची राजकीय पार्श्वभूमी काय, तुमची या यापूर्वी तुम्ही किती निवडणुका लढवल्या?
हे मी या दुसरा टर्न आहे माझा.
दुसरा कर.
पहिल्या टर्नमध्ये महाआघाडीतनं मी निवडून आलो, साडेपाचशे मतांना लीड आलो.
हां,
त्यावेळेला माझे धनाजी पाटील, शहाजी सरगर माझ्या विरोधात होते.
बर
दुसरा टर्न हिला बारदवाले माझ्या विरोधात होते, बरेच होते. मी चारशे मतांना लीडनं आलो.
बरं, मला सांगा की तुम्ही महानगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये तुम्ही जेव्हा ह्या म्हणजे गेला, मागच्या टर्मला तुम्ही किती निधी आणला होता आणि आत्ता निधी किती आणला हे तुम्ही सांगू शकाल का?
काय तेवढं काय म तरी मागच्या महाआघाडीच्या काळकिर्दीत मी साडेतीन कोटीचे कामं केले, विकास भरपूर केला.
नाही मला बर. आणि आत्ता ज्या आत्ता
आताच्या बरोबर जवळजवळ मी आणि कांबळे साहेबांनी जवळजवळ चार पाच लाखाचे पाच कोटीची कामं केली.
हां पाच कोटीची कामं केली, त्यातली प्रमुख तुम नाही नाही प्रमुख तुमची मोठ महत्त्वाची मोठी कुठली कामं आहेत?
पाच कोटी टिक्ट लाईट टिक्ट लाईट केले, कुठे पाण्याच्या टाकीचे संजय नगरच्या, परत हे संजय हे आलादेवी चौक ते फुलापर्यंत हा रस्ता, रामजानकी मंदिर ते आयट्याच्या भिंतीपर्यंत ते एक मोठा रस्ता, आणि संजयनगर रोड ते ह्याच्यात ह्याच्यापर्यंत
हां हां हं. बर. हं.
तुमच्या चिंतामणी नगरपर्यंत हा एक रस्ता मोठा केला.
बर. हां.
आता स्ट्रीट लाईट मंजूर झालेला आहे, ती पांढरी देवी आम्ही लावून घेणार आहे.
बर. हं.
आणि रामजानकी हे रामजानकी मंदिर ते खेराडकर कॉर्नर ते एक रस्ता केला.
हं.
परत खेराडकर पंपाला लागून तिथून ते चिमणी पार्कपर्यंत, परत खेराडकर या पलीकडच्या रोडला तिथून चाळीस लाखाचा ते खेराडकर पंपापासून ते चिमणी पार्कपर्यंत असे मोठे मोठे कामं केलेले आहेत.
बर. बर. हं. बर. आज हां भरपूर झाले.
विकास कामाचं भरपूर झालेलं आहे.
पण मला सांगा की तुम्ही तुमच्या जो आता तो जाहीरनामा दिला होता, त्या जाहीरनाम्यामध्ये बरेच तुम्ही काहीतरी बोलला होता की गार्डन करतो, नाना नानी पार्क करतो, हे जे तुम्ही काय तुम्ही बोलला होता हे तुमचं पूर्तता झाली का?
हे आता आम्ही शिलिंग चौकमध्ये ओपन पीस आहे वीस गुंठ्याचा, तिथे मी ट्रॅक केले लोकांना फिरण्यासाठी, म्हणजे गार्डन बी आलं आणि ट्रॅक बी आला फिरण्यासाठी.
बर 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 ट्रॅक बॅग. बर, आता आपल्या म्हणजे महानगरपालिकेच्या तुमच्या या प्रभाग क्रमांक तीन मध्ये शाळांची शाळांची काय परिस्थिती आहे?
शाळा आहेत व्यवस्थित आहे, शाळा महापालिका शाळा आहे ते व्यवस्थित आहेत, व्यवस्थित चाललं.
हां, व्यवस्थित आहेत. अंगणवाड्या?
अंगणवाड्या पण व्यवस्थित चालू आहेत.
बरं, आता मला सांगा की तुम्हाला सांगतो आता सांगली महानगरपालिका सांगली महानगरपालिकेच्या म्हणजे त्यांनी आता हे काढलं म्हणजे म्हणजे राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने एक फतवा काढला आहे, घर तेथे शौचालय, तर तुम्ही त्यांच्याबाबत तुम्ही काय काम केले?
त्यांच्याबद्दल आपण त्यांना सबसिडी मिळवून दिली. प्रत्येक घरोघर संडाचे स्वच्छतेचं बांधून दिलेलं आहे.
हां,
प्रत्येक कॉलनीत, अभिनंदन कॉलनी असू दे, पाटणे पलाट असू दे, इकडला बागसाय मंदिर असू दे, सगळ्यांना आपण स्वच्छतेची बांधून देऊन त्यांना आपण सबसिडी मिळवून दिल्या मिळवून दिल्या.
सबसिडी मिळून दिली. आज हे सगळं करत असताना मला सांगा की आता तुमची सत्ता नाही आहे, बरोबर का? काँग्रेसची सत्ता आहे, मग काँग्रेसच्या सत्तेने तुम्हाला म्हणजे बाबा तिथं निधी देण्यास वगैरे काय अडथळा वगैरे?
काय काय नाही, आम्हाला सगळ्या नगरसेवकाबरोबर काँग्रेसवाल्यांनी निधी दिल्या, आमच्या वार्डात पण दिलेलं आहे, मला पण दिलेलं आहे, काय अडचण नाही.
निधी दिलाय. बर, स्वच्छ पाण्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
स्वच्छ पाण्याचं आता पाणी तर स्वच्छच आहे, कुठं ते गटरमध्ये पाईप फुटले, कुठं काय झाले, तेवढ्या अडचण येते, पण पाणी स्वच्छच आहे.
पण नागरिकांच्या बऱ्याच तक्रारी आहेत की बाबा पाणी आळी मिश्रित पाणी येतं, रटाळ पाणी येतं.
कुठे जर जुनी पाईपलाईन असेल लोखंडी बेडाची, तर ते गंजून इकडे तिकडे जरा पाणी खळबळ येते, पण आता त्या लाईनी सगळ्या बदलल्या आहेत, आम्ही पी व्ही सी लाईन सगळ्या टाकून घेतल्या.
हां हां बर, दवाखान्याची काय व्यवस्था आहे तुमच्या इथं?
दवाखाना व्यवस्थित आहे, काय अडचण
बरं, दुसरी गोष्ट, आज तुमच्या इथं म्हणजे एवढी मोठी झोपडपट्टी होती, ती झोपडपट्टी तुम्ही म्हणजे ती गरज घरकुल योजना जी आहे त्या घरकुल योजनेसंदर्भात तुम्ही काय प्रयत्न केले?
नाही. हो, प्रयत्न केले की आता ते मंजूर झालेला आहे, ठराव मंजूर झालेला आहे.
हां,
कांबळे साहेबांना आम्ही आता वाटप करणार आहे घरांचं, तरी पण थोड्या दिवसात करणार आहे वाटप.
कधी किती तारखेला वाटप करणार?
आले ते मंजूर होऊन आले, परत त्याला ते वाटप करून द्यायचं.
आले, मंजूरून आले. आता जर समजा तुम्हाला जर समजा येत्या निवडणुकीमध्ये आता दोन हजार अठराला आपली निवडणूक काही दिव सहा महिन्यावरून ठेपलेली आहे, जर तुम्हाला परत पक्षानं संधी दिली तर निवडणुकीत तुमचा हे काय असणार आहे, तुमचा डाटा काय असणार आहे?
पक्षाने तिकीट दिलं तर आम्ही लढ लढायला तयार आहे, काय अडचण नाही, हो तयार आहे.
लढायला तयार आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तुम्ही म्हणजे तुम्ही ठाम आहात की मी निधी कायम केलेला आहे,
ठाम आहे, कायम केला आणि लोकांची कामं करते, त्याच्यामुळे काय चांगल्या पद्धतीने खर्च केला.
निधी तुम्ही म्हणजे चांगल्या पद्धतीने खर्च केला आहे. आणि तुम्हाला एक आमच्या आवाज Midiachaa माध्यमातून तुम्हाला आम्ही सांगतोय की तुम्ही जी आता जी मला जी कामं सांगितली, मोठी मोठी ठळक कामं सांगितली, ही कामं सांगितलेली असताना आम्हाला एवढंच फक्त सांगायचं आहे की हेच प्रश्न घेऊन आम्ही नागरिकांच्या मध्ये जाणार आहे. नागरिक जे सांगतील हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. अशा प्रकारे आवाज Midiachaa माध्यमातून प्रभाग क्रमांक तीन मधून मनगू आबा सरगर यांची आपण थोडक्यात मुलाखत घेतली. त्यांनी विविध कामं जी केलेली आहेत, त्यांनी जे आणलेला निधी जी आहे हा निधी त्यांनी कुठं कुठं खर्च केला, त्याची कामाचा आढावा पण त्यांनी सांगितलेला आहे. अशाच प्रकारे आपण त्यांचा जो ग मध्ये अ गटातून ते निवडून आलेले आहेत आणि ब गटामधून माजी महापौर कांचनताई कांबळे. आता आपण वार्ड क्रमांक तीन तीनचा प प्रभाग पंचनाम्यासाठी इथं या भागात आलेलो आहे. त्यांनी जे निधी सांगितला तो निधी पूर्णपणे त्यांनी कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने खर्च केला आहे, त्यांचा जो अजेंडा होता तो पूर्ण त्यांनी केलेला आहे असं त्यांचा दावा आहे.